सुजलाम सफलाम 10 फुटावर पाणी लागतं या तालुक्यामध्ये, म्हणून आपल्या तालुक्याला वगळण्यात आलेला आहे. आज या तालुक्यामध्ये दोन दोन आमदार असून सुद्धा हा तालुक्यामध्ये जर अतिवृष्टीचा निधी मिळत नसेल, शासनाच्या GR प्रमाणे फायदा शेतकऱ्याला मिळत नसेल, तर हे तालुक्याचे आमदार काय कामाचे असा माझा प्रश्न आहे. आज या शिरपूर तालुक्याने महाराष्ट्रामध्ये मे पासून तर ऑगस्ट ऑक्टोबर पर्यंत पाऊस पडतोय. या तालुक्याच्या आमदाराला माझं आव्हान आहे की त्यांनी प्रत्येक शेतात जाऊन कापूस पिकाची पाहणी करावी. काशीराम पवारांना मी फोन करून सांगितलं होतं की माझ्याबरोबर चला, तुम्हाला दाखवतो की या तालुक्याच्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे. या तालुक्यामध्ये कापूस पीक वाया गेलेला आहे, मूग पीक वाया गेलेला आहे. या तालुक्यातले केळी 300 रुपये क्विंटल जात आहे आणि या तालुक्याचा आमदार विकासाच्या गप्पा मारतो, त्याच्यापेक्षा दुर्भाग्य काय आहे? या तालुक्याचा जर विकास झाला असेल तर या तालुक्याचा साखर कारखाना धूळ खात पडलेला आहे. या तालुक्याच्या दूध उत्पादक संस्था बंद आहे. या तालुक्यातल्या सूतगिरणी नुसती नावाला आहे. कसला विकास, कसला विकास? अरे विकासाच्या नाव तुम्ही या तालुक्याला कशाला झापा लावताय? या तालुक्याच्या शेतकरी आत्महत्या करतोय, कुरकडीच्या शेतकरी आत्महत्या केलेली आहे. या तालुक्याच्या शेतकऱ्याला बँक उभी करत नाही. या तालुक्याच्या शेतकऱ्याच्या बँकेच्या जामीनदाराचं खातं होल्ड आलेलं आहे. या तालुक्याच्या शेतकरी नेता कुठे आले असताना आपले दोन दोन आमदार काय झोपा काढत काय का, असा महाराष्ट्र राज्य किसान सभेचा प्रश्न आहे. आज हा जो मोर्चा शेतकरी एल्गार मोर्चा असला ना, गटटट तोडा आणि शेतकऱ्यांनी एकजूट होऊन लढला पाहिजे. शेतकऱ्यांनी कुठल्याही पक्षामध्ये काम करत असताना शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढलं पाहिजे असं महाराष्ट्र राज्य किसानमध्ये या शेतकऱ्याचे जे काही मागण्या आहेत ती मागणी काय आहे? संपूर्ण कर्जमाफ झाली पाहिजे. आज 28 तारखेला नागपूरला जो काही संयुक्त किसान मोर्चा आहे त्याचं मोठं आंदोलन होत आहे. बच्चू कडूच्या नेतृत्वाखाली या नागपूर सिटीमध्ये प्रहार संघटना असेल, महाराष्ट्र किसान सभा असेल, या काही शेतकऱ्यांच्या संघटना आहे, त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि त्या आंदोलनामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे ही मुख्य मागणी आहे. आज आपण म्हणतो की कर्जमाफी काय झाली पाहिजे की शेतकऱ्यांचं पीक वाया गेलेलं आहे, शेतकऱ्याच्या मालावर हमी भावाचा कायदा नाही, मका निघतोय पण 1000-1200 जात आहे. शासकीय दराने जे काही केंद्र असतात ती खरेदी करण्याचे सर्व बंद आहे. मका खरेदी केला जात नाही, ज्वारी खरेदी केली जात नाही, बाजरी खरेदी केली जात नाही. आमच्या गोपालदादांनी आम्ही एक निवेदन दिलं की मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्याचा माल बाहेर असतो आणि व्यापाऱ्याचा माल शेडमध्ये असतो, अशी परिस्थिती आपल्या तालुक्याची आहे. म्हणून संपूर्ण राज्यातला शेतकरी आपल्या मागे उभा आहे, संपूर्ण राज्यात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि आज आपण आपली ताकद जर दाखवून दिली तर आपण शेतकऱ्यांच्या मागण्या मंजूर केल्याशिवाय राहणार नाही. आज संपूर्ण देशामध्ये 382 दिवस शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. त्यांच्या मागण्या तरी काय होत्या? हमी भावाचा कायदा झाला पाहिजे. आज पाहतो हमी भावाचा कायदा झाला नाही. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी मंजूर झाल्या पाहिजे. स्वामीनाथन आयोग केंद्राने निर्मित केला. स्वामीनाथन आयोगाच्या मागण्या आजपर्यंत मंजूर झाल्या नाही. त्याच्यामध्ये काय आहे? हमी भावाचा कायदा, शेतकऱ्याला पेन्शन. म्हणून या मोर्चामध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभा सहभागी होत आहे आणि जाहीर पाठिंबा देत आहे. आणि या मोर्चाला आलेल्या सर्व शेतकऱ्यांना मी लाल सलाम करतो. जय जवान, जय किसान.